Suvarna's Home Kitchen परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सध्या सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, सगळ्यांचे मनापासून आभार. तर मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. खूप उन्हाळा आहे आणि आपल्याला सारखं असं वाटतं काहीतरी थंड घ्यावं असं. तर मी आज तुम्हाला तसाच काहीसा एक छान असा दाखवणार आहे कॉफी. तर मी इथे घेतलेली आहे 4 चमचे साखर आणि 2 चमचे कॉफी आणि इथे मी घेतलेलं आहे थोडंसं गरम पाणी. आता 4 चमचे साखर आणि 2 चमचे कॉफी आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. आता अशी झालेली आहे आपली कॉफी तयार. बघा या पद्धतीने. आता यात टाकून घ्यायचे 4 ते 5 बर्फाचे खडे, 5-6 बर्फाचे खडे टाकून घ्यायचे. 5-6 बर्फाचे खडे टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. बघा मस्त या पद्धतीने आपली छान अशी कॉफी तयार झालेली आहे. आता सर्व कशी करायची मी दाखवते. छान ग्लास घ्यायचे आहे. बघा किती मस्त अशी आपली कॉफी तयार झालेली आहे. एवढी 4 जणांसाठी कॉफी तयार होते. तुमच्याकडे जर चॉकलेट सिरप असेल तर तुम्ही ते साईडला ग्लासला लावून अगदी बाहेरच्या सारखी कॉफी तुम्ही करू शकता. आणि मी आता दूध पण अगदी फ्रीजमधलं घेतलेलं आहे. बघा या कोल्ड कॉफी प्यायला बघा किती छान आपली अगदी कमी वेळात घरीच इतकी सुंदर कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.